सत्कार करावा.
या देशातील पहिला ओबीसीचा मंडल स्तंभ आहे, मागच्या बावीस वर्षापासून उभा आहे. राजेश टोपे, हिकमत उढाण आणि सतीश घाडगे हे कधी त्या मंडल स्तंभावर आलेत का? जर तुम्हाला ओबीसीचे मत घ्यायचे असतील आणि तुम्ही आतापर्यंत घेतले पण आहात, मग तुम्ही इतक्या दिवस घेतले तर तुम्हाला आता निवडणुकीच्या टायमाला वेगवेगळे प्रलोभन देण्यासाठी ते येतील, पण तुम्ही कोणत्याही प्रलोभनाला बळी पडायचं नाही. एल्गार सभेची पार्श्वभूमी आपल्याला माहिती आहे. बीडला आमदार सोळंकेचं घर जाळलं, क्षीरसागरांचं घर जाळलं, तिथल्या आपल्या एका सोनार समाजाच्या घर जाळलं. अरे या मराठवाड्यामध्ये एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी नंतर पहिल्यांदा कर्फ्यू.
म्हणजे हाके सर, हाके सर तुम आगे बढ़ो, हाके सर तुम आगे बढ़ो. यानंतर मी परमेश्वरजी खरात यांना आव्हान करतो की आमच्या या दोन तोलामोलाचे शब्द आमच्या मतदार राजांवर सादर करावे.
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक शाहू फुले आणि आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, संत जगद्गुरु तुकोबाराया, संत गाडगे बाबा, संत भगवान बाबा, संत सावता महाराज, संत सेवालाल महाराज, संत तुकडोजी महाराज, संत रोहिदास महाराज, सर्व महापुरुषाच्या व महामाईंच्या विचाराला सर्वांच्या साक्षीनं विनम्र अभिवादन करतो.
शिक्षणाचा प्रश्न सोडला नाही. आज मी गोरगरिबाला शिकायचं जर म्हणलं तर महागडं शिक्षण करून ठेवलं आहे. जिल्हा परिषद शाळेची अवस्था काय तुम्हाला आम्हाला सगळ्याला माहिती आहे. त्याच्यानंतर जर आपला रोजगाराचा प्रश्न जर आपण बघितला तर आज बी मागासवर्गीयांच्या लेकरांचं जर ग्रॅज्युएट झालं तर त्यांना नोकरी पाहण्यासाठी पुणे मुंबई सारख्या शहरात जावं लागतंय. ग्रामीण भागामध्ये रोजगार नाही. म्हणून माझी एवढीच विनंती की ही लढाई आरक्षणाची आहे आणि आपल्या मागासवर्गीयांचं आरक्षणाचं वर्गीकरण आणि क्रिमिनल अट या सर्वोच्च न्यायालयाने जे निर्णय दिला आहे तो निर्णय पारित करण्यासाठी सगळ्यात पहिले जर कोणी पत्र दिलं असेल तर ते राजेश टोपेने पत्र दिलेलं आहे. आणि हिकमतदादाचे ज्या गटामध्ये गेले त्या हिकमतदादाच्या मुख्यमंत्री जे एकनाथ शिंदे आहेत त्यांनी समिती स्थापन केली. मग आपण राजेश टोपेला आमदार करणार का? आपण हिकमतदादाला मतदान करणार का? मग.
आजच्या या महत्त्वपूर्ण सभेसाठी आलेले आपल्या सर्वांचे नेते आदरणीय प्राध्यापक लक्ष्मण लक्ष्मणरावजी हाके सर, त्याचबरोबर प्राध्यापक आदरणीय सत्संगजी मुंडे, या घनसावंगी मतदारसंघातून जे इलेक्शन लढत आहेत अशा आमच्या भगिनी कावेरीताई खटके, बलराम तात्या खटके, सुभाषरावजी ससाने, त्याचबरोबर या मंचकावर उपस्थित असलेले आमच्या जिल्ह्याचे कार्याध्यक्ष आदरणीय परमेश्वररावजी खरात, भारतरावजी वानखेडे, सर्वच या ठिकाणी उपस्थित असलेले जनसमुदाय. मित्र, मी बदनापूर विधानसभाचा प्रचार सोडून या घनसावंगी मतदारसंघामध्ये येण्याचं कारण तुम्हाला प्रथम सांगतो की माझे मित्र आदरणीय खटके तात्या या सर, मी या ठिकाणी दोन मिनिटात असा विषय सांगतो का या ठिकाणी संयुक्त असताना भारिप बहुजन महासंघ आम्ही या ठिकाणी आमचे मित्र आदरणीय भारतरावजी वानखेडे, सुभाषरावजी ससाने, स्वर्गीय बी एच जी खरात यांनी हा डिडोरा या ठिकाणी उभा केलेला आहे. या ठिकाणची परिस्थिती आम्ही अतिशय जवळून बघितलेली आहे. या ठिकाणच्या आतापर्यंत असं घडलं नाही असं या दोन हजार चोवीस मध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि हाके सर हे या ठिकाणी घडू पाहत आहेत. पहिल्यांदा या इलेक्शन मध्ये आतापर्यंत जे इलेक्शन बघितले मराठा विरुद्ध मराठा, परंतु या इलेक्शन मध्ये टर्निंग पॉइंट असा दिला हाके सरच्या आंदोलनानं की या ठिकाणी ओबीसी सुद्धा या ठिकाणी न्याय हक्काची भाषा बोलायला सुरुवात झाली. आणि न्याय हक्काची भाषा बोलत असताना वामनदादा कर्डक असं म्हणतात की भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, तलवारीचे तयाचे न्यायालयाचे टोक असते, परंतु आता इथं पाच नाही तर इथं पाच हजार लोक या ठिकाणी आंबेडकरी समाजाचे या ठिकाणी उभा आहेत. मित्र, या ओबीसी समाजामध्ये जी चेतना या ठिकाणी
मागताय हे कुठेतरी आता विचार करण्याची गरज आहे. श्रद्धेय बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं रयतेच्या मराठ्यांनी आता सत्ता हातात घ्यावी, परंतु यांनी नाही ऐकलं. जोपर्यंत मराठा समाज स्वतंत्र आरक्षण मागत होता तोपर्यंत श्रद्धेय बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली हाके सरांच्या माध्यमातून सर्व टीम त्यांच्या पाठीशी खंबीरपणाने उभी होती. परंतु इथल्या प्रस्थापित राजकीय लोकांनी तुमच्या आमच्या भांडण लावायचं षडयंत्र त्या जरांगे पाटलाच्या हाती दिलं. जरांगे पाटलाचे बदलली ना, व्याख्याच बदलली, आम्हाला आरक्षण ओबीसी मधून पाहिजे. लागले का नाही तुमचे आमचे भांडण? परंतु श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी हे ओळखलं आणि ओबीसींना आवाहन केलं, एस सी एस टींना आवाहन केलं की भावांनो ठीक आहे, त्यांचा प्रश्न त्यांच्या हातात आहे, त्यांना आरक्षण मिळेल ना मिळेल, परंतु आपला लढा हा रयतेच्या मराठ्यासाठी आणि इथल्या शोषित पीडित समाजाच्या उपेक्षित माणसाच्या शेवटच्या माणसापर्यंत ही लढाई आपल्याला लढायची आहे.
म्हणून इथे माननीय बळीराम तात्या खटके यांच्या सौभाग्यवती कावेरीताई खटके यांना निवडून आणण्यासाठी कुठलीही कसर आपल्याला सोडायची नाही.
समाजाच्या प्रत्येक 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 पदाधिकारी, नागरिक, मित्र, सहकारी, चळवळीतील कार्यकर्ता आम्हाला फोनवर सांगतोय की तुम्ही तुमचे पक्ष बाजूला ठेवा आणि घनसावंगी मतदारसंघामध्ये आपला ओबीसीचा आमदार करण्यासाठीचा काम करा. तुम्हाला सांगतो हाके साहेब, या आपल्या आमचे या मतदारसंघाचे पाच वेळचे आमदार आहेत, त्यांचं नाव आहे राजेश टोपे. पण या मतदारसंघातील लोकांनी त्यांचं नाव आता राजेश टोपेंचं नाव बदलून राजेश गोडबोले आणि मागून घातकरे ठेवलेलं आहे. हे ओबीसीचा घात करतात. आता माझा मित्र बोलला सोनवणे, हे दलितांचा घात करतात. अहो दोन हजार बारा साली आमच्या देवदास अण्णाच्या पत्नी, क्रांतिकारक देवदास अण्णाच्या पत्नी ज्यावेळेस जिल्हा परिषदेच्या मेंबर होणार होत्या, अध्यक्ष होणार होत्या, एकमेव खऱ्या ओबीसीच्या आमच्या भगिनी, आम्ही निवडून दिलेल्या वडगोद्रीच्या आमच्या जिल्हा परिषद सदस्य यांना अध्यक्षपदापासून वाद वंचित ठेवणारं जर कोण नेतृत्व असेल ते अंकुशराव टोपे आणि त्यांचा मुलगा राजेश टोपे. या परिसरातील प्रत्येक गावाला माझ्या ओबीसी, भटके विमुक्त, एस सी, अल्पसंख्याक समाजाच्या सगळ्या लोकांना मागच्या एक दीड वर्षापासून तुम्ही काय भोगले, तुम्ही जे भोगलंय ते आम्हीच भोगलंय आणि तुमचीच वाणी मी बोलतोय. तुम्हाला प्रत्येकाच्या मनामध्ये ज्या दिवशी आपण मागच्या पाच वर्षापासून, पाच निवडणुकांपासून आणि त्याच्या आधी त्यांच्या बाप दादांना मतदान करताना त्यांनी त्यांच्या जातीसाठी जरी डफडं वाजवलं असेल तर त्यांनी ओबीसीच्या घनसावंगी विधानसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीच्या आपल्या सर्वांच्या लोकप्रिय उमेदवार आणि माझ्या भगिनी सौ कावेरीताई बळीराम आवडते आणि आमच्या जालना जिल्ह्यातील ओबीसी चळवळीचे आमचे खंदे बळीराम तात्या खटके, परमेश्वरजी खरात, सतीशजी खरात आमच्या बदनापूरचे आवडते उमेदवार आहेत आणि ते निवडून येणार आहेत. आपल्या व्यासपीठावर उपस्थित शिंगारे मामा, आमचे तुपे साहेब, अनुज चेपटेजी, उपस्थित सर्व व्यासपीठ. मागच्या जून पासून आपल्या उपोषणाने, आपल्या चळवळीने या महाराष्ट्रातील ओबीसी भटके विमुक्त
महाराष्ट्राचे कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, राज्यघटनेचे शिल्पकार महामानव परमपूज्य डॉक्टर बाबा. परिस्थिती बांधवांनो, तुम्हाला सांगायची सुद्धा कल्पना सुद्धा करू नका, तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. आणि हे नारळ फोडे आमदार म्हणला होता की मी दोन हजार चौदाला घनसावंगीचे बारामती करीन. याने बारामती तर केली नाही, पण तुमचे आमचे बारा नक्कीच वाजिले. आणि मग या घनसावंगी मतदारसंघात या नारळ फोड्या आमदारांनी या मतदारसंघात कितीतरी ट्रक नारळ फोडलेत, तीर्थपुरी किती फोडलेत. मग या राजेश टोपीने या मतदारसंघात या राजेश टोपीने या मतदारसंघात नारळ फोडायच्या ऐवजी जर नारळ लावले असते ना, तर या मतदारसंघाचा कोकण झाला असता, कोकण. तुम्हाला आम्हाला नारळ बाहेर जायची गरजच नसती पडली, इथंच भेटले असते. अहो काही काही ठिकाणी तर तुम्हाला सांगतो, ज्या राजेश टोपीने जिथं नारळ फोडलं तिथं ठेवलं, तिथं झाड आलं. म्हणजे एखाद्या माणसाने खोटं तरी किती बोलावं. तुम्हाला सांगतो बांधवांनो, आपण असं म्हणतो की राजेश टोपेपेक्षा हिकमत उढाण चांगला आणि हिकमत उढाणपेक्षा घाडगे चांगला, तिघही एकाच माळीची म्हणी आहेत, कोणीच कमी नाही. आता राजेश टोपेने तर वर्षभर डफडच वाजिलं आपल्या विरोधात, पण मला त्या तिन्ही पक्षामध्ये असलेल्या ओबीसी बांधवांना सांगायचंय, बाबा हो, इतकी सुद्धा गुलामी करू नका, जातीसाठी लढा. आजही बळीराम खटके ओबीसी एससी म्हणूनच बाहेर आलाय, पडलो तरी चालेल, पण मी दुसऱ्याला मत मागणार नाही, मागेल तर फक्त ओबीसीला आणि एससीलाच मत मागेल. बळीराम खटके काय काय एखाद्या आमदारा खासदाराच्या घरी जन्माला आलेला नाही. इथल्या माझ्या मुस्लिम बांधवाला एक विनंती आहे की त्यांना मुस्लिम समाजाची मतं चालतात, पण इम्तियाज जलील चलत नाही औरंगाबादमध्ये. त्यांना आमचे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर दलितांची मतं चालतात, पण त्यांना अकोल्यामध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर चलत नाहीत. त्यांना धनगराची मतं चालतात, पण त्यांना महादेव जानकर परभणीत खासदार चलत नाही. त्यांना आमच्या वंजारी समाजाची मतं चालतात, पण त्यांना पंकजाताई खासदार नकोय, पंकजाताई चलत नाही. अरे ज्या राजेश टोपेने पंकजाताईसाठी, पंकजाताईला पाडासाठी एकोणतीस सभा घेतल्या त्या बीड जिल्ह्यात, याचा बदला इथला वंजारी समाज घेणारच का नाही? ज्या बाळासाहेबाला पाडण्यासाठी या लोकांनी अकोल्यात प्रयत्न केले, इथले दलित बांधव तुम्ही त्याचा बदला घेणार आहात का नाही? अरे ज्या आमच्या इम्तियाज जलीलला पाडण्याचा प्रयत्न ह्या लोकांनी केला औरंगाबादमध्ये, त्याचा बदला इथला मुस्लिम बांधव घेणार आहेत का नाही? धनगर बांधवाला सुद्धा हेच म्हणायचं आहे मला, ज्या तुमच्या महादेव जानकरला या परभणीत पाडलं त्याचा बदला तुम्ही घेणार आहात का नाही?
मग एकीकडे ह्या सगळ्या गोष्टी होत असताना ज्या वेळेस या तेरा महिने या राजेश टोपेने डफडं वाजलं, केबल दिलं, सगळं काही दिलं, म्हणजे ह्या मतदारसंघात आमची एक एल्गार सभा सुद्धा झाली. एल्गार सभेला महाराष्ट्रातून सगळ्या ओबीसी बांधव एससी शहर झालेली आहे. आता या घनसावंगी मतदारसंघात हिरवा, पिवळा, ढवळा, निळा सगळे एक आलेले आहेत आणि ही ताकद आहे ना, तुम्ही आम्ही कोणी रोखू शकत नाही. आता माझी गेल्या तेरा महिन्यात ज्या वडीगोद्रीला आंदोलन झालं त्या आंदोलनात प्राध्यापक लक्ष्मण हाके सर असतील यांनी जीवाची बाजी आपली जीवाची बाजी लावली आणि या वडीगोद्रीत आंदोलनाला बसले. त्या आंदोलनाला बसल्यानंतर आता जे आपलं दुसरं उपोषण झालं त्या उपोषणामध्ये मला टार्गेट करण्यात आलं की छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा फाडला. मला वीस पंचवीस हजार धमक्याचे फोन, काही जणांनी ते फेसबुकवर पोस्ट केल्या की बळीराम खटकेच्या घरी दोनशे गाड्या ताफा गेला आणि बळीराम खटके पळून गेला. मी सरच्या पायथ्याशी बसलेलो होतो, कारण म्हणलं जो माणूस आपल्या आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी माझ्या गावात बसला त्याच्यासाठी जीवाची बाजी लावण्यासाठी बळीराम खटके बसलेला होता. म्हणजे खोट्या पोस्ट केल्या, मी त्याच्यावर व्यक्त झालो की बाबा हो बळीराम खटके कालपासूनही वडीगोद्रीत आहे आणि आजही वडीगोद्रीत आहे. ज्याला कोणाला भेटायला यायचं असेल त्याने वडीगोद्रीत या, आणि ज्याला कोणाला जमत नसेल त्याने बळीराम खटकेला एक निरोप द्या, मी तुमच्या गावात येतो. परत दोन चार घंटे होत नाही की परत एक पोस्ट आली की बळीराम खटकेला हल्ला, धुतला, मारला. मी त्याच्यावरही व्यक्त झालो की बळीराम खटकेच्या अंगावर हात टाकणारा माईचा लाल या महाराष्ट्रात अजून जन्माला आला. कालच तुम्हाला सांगतो सर, या मतदारसंघात आमच्या ज्या भोंग्याच्या गाड्या फिरतात त्या भोंग्याच्या गाड्या अडवण्याचं काम सुद्धा आमच्या बऱ्याच ठिकाणी झालंय. मी त्या दिवशी एका गावात गेलो, प्रचाराची राजी रॅली चालू असताना माझ्यासमोर घोषणा देण्यात आल्या. म्हणजे एक घनसावंगी काय कोणाच्या बापाची जहागिरीने हा मतदारसंघ, म्हणजे पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष तुम्ही आमच्या जीवावर राज्य करायचं, आमच्या मतावर तुम्ही आमदार व्हायचं, खासदार व्हायचं, आणि येणाऱ्या परत काही दिवसात तुम्ही लगेच जातीचं समीकरण सांगता. अरे ज्या जो बंडू जाधव म्हणतो ना, जो परभणीचा खासदार, त्याला काहीतरी लोकांनी आपलं मतदान केलं असेल का नसेल लोकसभेला? अरे मतदान झालं नाही की दोन घंट्यात त्यांनी जात केली की म्हणला मला ओबीसीने मतदानच केलं, मी मराठा समाजाच्या जीवावर निवडून आलो. आणि तो म्हणतो की मी मराठा समाजाच्या जीवावर निवडून आलो. अरे किती वेदना झाल्या असतील आमच्या ज्या ओबीसी दलित बांधवांनी त्याला मतदान केलं असेल ना, त्याच्या त्याला काय वेदना झाल्या असतील.
या मतदारसंघाच्या विकासाच्या बाबतीत बोलायचं झालं, मुख्य बाजारपेठ असलेलं तीर्थपुरी एक नावाजलेलं गाव आहे. तुमच्या गावाला यायला सुद्धा रस्ता नाही. आजही पाहिला आपण इकडं ज्या आम्ही ते मंगरूळ कोठीकडे जातो, मंचावर बदनापूरचे उमेदवार सतीश भाऊ खरात या जालना जिल्ह्यामध्ये ओबीसीचं नेटवर्क ज्यांनी उभा केलं ते आमचे, खरं तर माझे मित्र म्हणता येणार नाही, पण माझे गुरुवर्य सत्संगजी मुंडे सर, परमेश्वरजी खरात व सर्व सन्मान्य व्यासपीठ. मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला सामोरं जात असताना खरं तर मनात एक धाकधूक होती की आपण एवढी मोठी निवडणूक लढवावी की नाही लढवावी. पण फक्त मी एक विचार केला, जर आपण इथं या मतदारसंघात जर निवडणूक लढवली नाही तर मग इथं माझ्या एस सी ला आणि ओबीसी ला दुसरा पर्याय तरी काय राहणार आहे? कारण ज्या लोकांना तुम्ही आम्ही वर्षानुवर्ष निवडून देतो, गेल्या पंचवीस वर्षाच्या मतदारसंघाचे आमदार राजेश टोपेला तुम्ही आम्ही निवडून दिलं, त्या राजेश टोपेने गेल्या तेरा महिन्यात तुम्हाला आम्हाला जात दाखवली, जात. मग अशा राजेश टोपेला तुम्ही मतदान करणार आहात का? ज्या राजेश टोपेला तुम्ही आम्ही दोन हजार एकोणीस ला मतदान केलं त्यावेळेस दोनच उमेदवार होते, एक होते हिकमत उढाण आणि दुसरे होते राजेश टोपे. मग ज्या लोकांनाही आपल्या लोकांनी त्यांना मतदान केलं त्यास आम्ही कोणाची जात नव्हती पाहिली. आणि मग आम्ही जर मतदान करताना कोणाची जात पात नाही आणि तुम्ही ओबीसीच्या विरोधात पार डफडे वाजीत जातात, मग शेवटी जात दाखवण्याचं काम कोणी केलं या मतदारसंघात? एकीकडे म्हणायचं मी सकल, मी सर्व समाजाला घेऊन चालतो. बंधूंनो, राजेश टोपे जे सांगतोय ना, आमचे मोठे बंधू बापूरावजी खटके यांना सभापती केलं, अडीच वर्षासाठी सभापती. आता जो राजेश टोपे या मतदारसंघात जिथं जिथं ओबीसीचे लोक आहेत, जिथं जिथं धनगर समाजाचे लोक आहेत, यांना परत डफडे लावून सांगायला लागला की मी ओबीसीचा माणूस सभापती केला, धनगराचा माणूस सभापती केला. अरे राजेश टोपे, तो काय आमच्यावर उपकार थोडाच केला? आम्हीही तुला पंचवीस वर्षापासून आम्हीही तुला मतदान दिलं. आमच्या बापूराव खटके तात्यांच्या पायात कातडे नाही राहिली की तुझ्यासाठी काम केलं, आणि तू भाषा करतो अडीच वर्ष सभापती केलं. अरे सभापती जरी केला असलं तर या मतदारसंघातल्या माझ्या सगळ्या ओबीसी बांधवांना विनंती आहे, आजही जे राष्ट्रवादीत काम करतात, ज्यांना मोठ्या मोठ्यांनी पदं दिली, कोणी सभापती असेल, कोणी मार्केट कमिटी चेअरमन असतील, अजून कोणी काही काही असेल, या लोकांना विचारा, तुम्हाला तिथं बसल्यानंतर त्या खुर्चीवर तुम्हाला अधिकार दिलेत का?
अधिकार त्यांच्याकडे ठेवायचे आणि नुसत्या पदत भोगायला तुम्हाला आम्हाला नाव करायचं. मित्रांनो, ही
हक्काधिकाराची भाषा बोलावी लागेल. राजेश टोपे नावाचा माणूस, कारखानदार माणूस, या माणसाने इथं राजेश टोपे, नांदेडला अशोकराव चव्हाण, बीडला आणि कोण, नगरला विखे पाटील, सांगलीला वसंतदादा पाटलाचं सगळं पुढचं पतंगराव कदम, जयंत पाटील, आर आर पाटील, बारामतीला शरद पवार, अजित पवार, हर्षवर्धन पाटील, मग इकडं विखे, कुणाची आणि किती नावं घ्यायची? बरोबर आहे की नाही? शांत बसा बरं का. आपल्या गावागाड्यातल्या या सगळ्या लोकांना माझं सांगणं आहे, अरे असू द्या असू द्या, जाऊ द्या, फक्त शांत बसायला सांगा. निवडणुका लागल्यात आणि महाराष्ट्राच्या निवडणुका लागल्यानंतर बाबासाहेबांनी तुम्हाला मला जी लोकशाही दिली त्या लोकशाहीचा उत्सव म्हणजे निवडणुका. आणि या निवडणुकीच्या टायमाला मात्र तुम्हाला आम्हाला फसवलं जातं. तुम्ही आम्ही शंभर रुपये, पाचशे रुपये, दोन हजार रुपये, हजार रुपयाला आपलं मत विकतो, आपलं इमान विकतो, आपली इज्जत विकतो, आपला अधिकार विकतो, आपल्या पुढच्या पिढ्यांचं भवितव्य विकतो. विकतो की नाही विकतो? बाबासाहेबांनी काय सांगितलं होतं? बाबासाहेबांनी तुमच्या आमच्या मताला अधिकार किती दिला? गावगाड्यातल्या या लोकांना माझं सांगणं आहे, असू द्या, बसू द्या, बसू द्या, बसू द्या, संध्याकाळचा टाइम आहे, चालायचंच, बरोबर आहे की नाही? शांत बसा, शांत शांत बसा बरं का. तुम्हाला आम्हाला जागं राहावं लागेल. निवडणुका आले की गाड्यांच्या धुरळच्या धुरळ काढत गडी लगेच तमक्या वस्तीचं काय, अमक्या वस्तीचं काय, धनगराचं काय, माळ्याचं काय, कोळ्याचं काय, तिथं किती मत आहेत, कोण वळावळा करतोय, दोन लाख घे, पाच लाख घे. चतुर्पक्षी असतात आपल्याला. चतुर्पक्षी काय असतं? चतुर्पक्षाची कथा माहिती आहे की नाही? काय असते चतुर्पक्षाची? एक शिकारी असतो, शाकीर शिकारी. काय करतो माहिती आहे का? एक चतुर्पक्षी पाळतो. चतुर्पक्षी पाळल्यावर त्याला रोज खाऊ पिऊ घालायचा, त्याला गोंजरायचं, अंजरायचं, त्याच्याकडून आवाज काढून घ्यायचा, ट्रेनिंग देतो चांगलं. आणि मग तो चतुर्पक्षी बरं का, तो चतुर्पक्षी जंगलात जायचं, जाळं लावायचं, तिथं तो चतुर्पक्षी सोडायचा. मग तो लगेच चिव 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 काय त्याचा आवाज असेल तर करतो. आवाज केल्यावर आजू